केंद्र सरकारने आजपासून म्हणजेच एकवीस नोव्हेंबरपासून देशभरात चार नव्या अशा श्रम संहिता म्हणजेच लेबर कोड लागू केलेले आहेत. यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळातील म्हणजेच एकोणतीस जुनाट श्रम कायदे हे एकत्रित करून आधुनिक असे सोपे आणि पारदर्शक नियम लागू झालेले आहेत. केंद्रीय श्रम व रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी या संहितांना श्रमिकांच्या जीवनात एक क्रांतिकारी बदल असं म्हटलेलं आहे. चार नव्या श्रम संहिता कोणत्या आहेत? तर the code on wages दोन हजार एकोणीस, the industrial relations code दोन हजार वीस आणि तिसरा आहे the code security संदर्भातला आहे आणि the operations safety and health and working conditions code आहे दोन हजार वीसचा. हे सगळे आहे. त्याचे फायदे काय? तर सर्वसामान्यांना, कामगारांना वेळेवरती वेतन मिळणार आहे, कायदेशीर हमी आहे, नवीन नोकराला नोकरीला जाताना प्रत्येकाला नियुक्तीपत्र देणार आहेत, नंतर ते अनिवार्य असणार आहे. महिलांना समान कामासाठी समान वेतन आणि कार्यस्थळावरती सन्मानाची हमी. देशभरातील सुमारे चाळीस कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा कवच मिळणार आहे. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटवाल्यांनाही एक वर्षानंतर ग्रॅच्युटी मिळणार आहे. चाळीस वर्षावरील सर्व कामगारांना दरवर्षी मोफत आरोग्य तपासणी, ओव्हरटाईम केल्यास दुप्पट वेतन बंधनकारक असणार आहे. खाण, बांधकाम, केमिकलसारख्या जोखमीच्या क्षेत्रातील कामगारांना शंभर टक्के आरोग्य सुरक्षा, आंतरराष्ट्रीय मानकांनुसार कामाचे तास, सुट्ट्या आणि सुरक्षेची तरतूद आहे. उद्योग आणि अर्थव्यवस्थेला काय लाभ होणार आहे? तर एकोणतीस जे जुने आहेत ते कायदे संपल्यानं आणि नवीन हे आल्यानं कागदी कारभार आणि इन्स्पेक्शनचा त्रास कमी होईल. एकच रजिस्ट्रेशन, एकच रिटर्न, एकच लायसन्स, is of doing बिझनेसला चालना देईल. तसंच लवचिक हायरिंग फायरिंग नियमामुळे नवीन उद्योगांना प्रोत्साहन मिळणार आहे. आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या ध्येयाला गती मिळण्यास देखील मदत होणार आहे. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय हे फक्त बदल नाहीत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रमिकांना दिलेली ऐतिहासिक एक भेट आहे असं म्हटलंय. तर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारनं हे श्रमिकांचे हक्क काढून टाकलेले आहेत. हायरिंग फायरिंग सोपे करून काम करणाऱ्यांचे शोषण वाढवले जाईल आणि उद्योगधार्जिणा हा निर्णय असल्याचं म्हटले. तर भारतीय मजदूर संघ यांनी म्हटले की श्रमिक हिताचे अनेक चांगले बदल आहेत, पण काही मुद्द्यांवर अजूनही चर्चा आवश्यक आहे. तसंच डाव्या संघटनांचं म्हणणं आहे की हे चार लेबर कोड म्हणजे कॉर्पोरेट कोड आहेत, कामगारांच्या हक्कांची ती एक दफनभूमी आहे, सरकारनं तयार केलेली आहे. तर ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर सुरजित भल्ला यांनी म्हटलंय की जगातील सर्व प्रगत अर्थव्यवस्थांनी गेल्या तीस वर्षांत labour reforms केलेले आहेत. भारत पंच्याहत्तर वर्ष उशिरानं का होईना आता आधुनिक काळात प्रवेश करत आहे. यामुळे रोजगार वाढीला देखील निश्चित चालना मिळणार आहे. दुसरीकडे कामगार नेते अनिल वर्मा यांनी म्हटलेलं आहे की सामाजिक सुरक्षा आणि किमान वेतनाचे नियम चांगले आहेत, पण ट्रेड निय युनियनच्या अधिकारावरती यामुळे बंधने आणि फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टमुळे असुरक्षितता देखील वाढेल.
सध्या तरी हे जे चार लेबर कोड आहेत ते पूर्णपणे लागू झालेले असून पुढील काही महिन्यांत त्याची अंमलबजावणी कशी होते आणि कामगार उद्योजक यांच्यात संतुलन कायम राहते याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच या सगळ्या घटनेवरती देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील एक समाधान व्यक्त केले आणि हा जो फोर कोड जे लागू केलेले आहे ते कामगारांच्या हिताचे असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना काही त्या माध्यमातून हेल्थ सुरक्षा म्हणा, काही वेतनाच्या म्हणा किंवा एक विविध ज्या स्वरूपातील सुरक्षा आहे त्यांचे रोजगारांच्या म्हणा, ह्या सगळे सुरक्षित करण्याचा प्रयत्न सरकारचा असल्याचा त्यांचा दावा आहे. आणि यानुसारच आता पुढे काय घटना घडतात, नेमकी हा राहुल गांधी यांनी म्हटल्याप्रमाणे हा जो चार कोड लागू केला आहे तो उद्योगधार्जिणा आहे की रोजगारांच्या हिताचा आहे, येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. एकूण या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारनं जे काही हे चार कोड कामगारांसाठी लागू केले आहेत याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.